भारताच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त जिल्हा परिषद कार्यालय येथे जिल्हा परिषद सीईओ विकास मीना यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. सीईओ विकास मीना यांनी भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या सर्व शहरवासियांना शुभेच्छा U C N T V न्यूजच्या माध्यमातून दिल्या आहेत.
नॅपकिन पेपर घ्या. या Maharashtra.
नियुक्त शिक्षक आहे, इतर कॅडरचे लोक आहेत, त्यांना आम्ही बोलवण्यात आला होता आणि त्यांची उपस्थितीमध्ये आम्ही नवीन स्वातंत्र्य दिवस साजरा करतोय, कारण की आमच्याकडे ते नवीन आमच्या परिवारमध्ये ते सगळे लोक ऍड झालेले आहे. त्यांच्या उपस्थितीमध्ये आपण हे कार्यक्रम ठेवण्याचा मागचा उद्देश असा होता की त्यांना पण आपले जिल्हा परिषदची जाणीव व्हायला पाहिजे आणि त्यांना गावागावामध्ये जाऊन सेवा द्यायची आहे. त्या संदर्भात त्यांना स्टार्टिंगमध्ये रेकग्नाइज करून त्यांचा मान देऊन आणि ते गावामध्ये ज्यावेळी जाणार आहे तर त्यांना ग्रामीण विकास विभाग काय असते, त्यांची रेस्पॉन्सिबिलिटी किती असते, त्यांच्याकडे किती वर्कलोड असते, त्याचा थोडासा भान असला पाहिजे आणि नंतर फील्डमध्ये जा, जा गेल्यानंतर ते लोकांची खूप चांगल्या रीतीने सेवा करणार आहे. त्या संदर्भात आपण केलेलं आहे. आणि स्वतंत्र दिवस एक चांगला दिवस असा आहे की आपण सगळे आपले स्वतंत्रासाठी जितके लोकांना वीरगती घेतलेली आहे या फिर त्यामध्ये सगळ्यांना जे संघर्ष केला होता त्यांची आज रोजी आपण जाणीव करतो, त्यांना नमन करतो आणि त्यांच्या नमन करून आपण लोकांना हे सांगतो की आपल्याला कोणतीही परिस्थितीमध्ये संघर्ष करायचे, वीर राहायचे, दृढ राहायचे आणि आपल्याला कधीही स्वतःच्या संघर्षाला विसरायचं नाही. तर त्या संदर्भात आपल्या टीमला आपण या ठिकाणी संदेश देतो.
जी नवनिर्वाचित जाणार आहे, त्या इथं सेवा देणार आहे, त्यांना काय तुम्ही आव्हान करणार, काय संदेश देणार, त्यांच्या माध्यमातून काय होता?
सर्वात महत्त्वपूर्ण आहे, ग्रामीण भागामध्ये आपल्याकडे बऱ्यापैकी चॅलेंजेस आहे. ग्रा-